सर्वांना नमस्कार. Eggs incubator engineer या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. आज आपण S T C एक हजार टेम्परेचर कंट्रोलरचे अनबॉक्सिंग करणार आहोत आणि हे टेम्परेचर कंट्रोलर लावून तुम्ही घरच्या घरी अंडी उगवून यंत्र तयार करू शकता. आणि तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही माझ्याकडून त्याची वायरिंग, सेटिंग आणि टेस्टिंग करून घरपोच मिळवू शकता. कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये सुद्धा मिळू शकता. घरी आल्यावर पैसे द्यायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे हे S T C एक हजार टेम्परेचर कंट्रोलर आहे आणि हे तुम्ही ऑर्डर करून, आता हे फक्त डायरेक्ट मी ऑर्डर केलेलं आहे आणि ऑर्डर केल्यामुळे याची वायरिंग, सेटिंग आणि टेस्टिंग ऑर्डर करणारे करून देत नसतात आणि ते आपल्याला पाठवत असतात. अशा प्रकारे सुंदर असं S T C एक हजार टेम्परेचर कंट्रोलर आहे. आता याची वायरिंग, सेटिंग करून आणि टेस्टिंग करून ते हे तुम्हाला मिळणार आहेत आणि हे तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकाहत्तर एकसष्ट पंचेचाळीस. हे टेम्परेचर कंट्रोलर घेऊन ते एखाद्या बॉक्सला, थर्मोकॉलचा बॉक्स असेल, लाकडी बॉक्स असेल किंवा कसलाही बॉक्स आपण घेऊन त्याच्यामध्ये अंडी उगवून यंत्र घरच्या घरी बनवू शकता. तसेच असा एक फॅन लावायचा आहे, ते बारा वोल्टचा आहे आणि डी सी फॅन आहे हा. हा एक फॅन आपण त्यामध्ये लावून आणि हे टेम्परेचर कंट्रोलर वायरिंग सेटिंग केलेलं लावून आणि कशा प्रकारे लावायचं या संदर्भात तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. तर अशा प्रकारे आपण हे S T C एक हजार हे टेम्परेचर कंट्रोलर ऑर्डर करून घरच्या घरी अंडी उगवून यंत्र तयार करू शकता आणि अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. माझ्याकडून संपूर्ण माहिती घेऊ शकता आणि तुम्हाला हे जर पाहिजे असेल किट किंवा हे टेम्परेचर कंट्रोल पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही माझ्याकडून घेऊ शकता. दिसत आहे तुम्हाला अशाच प्रकारचे फॅन्स वगैरे आहेत, जे की अतिशय सुंदर अशा क्वालिटीचे फॅन्स आहे. हे सुद्धा तुम्हाला अतिशय स्वस्त दरामध्ये माझ्याकडून मिळून जाईल. हे बघा, सुंदर असे फॅन आहेत बारा व्होल्ट डी सीचे आणि S T C एक हजार हे टेम्परेचर कंट्रोलर आहेत. हे तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्हाला मिळून जाईल. बघा, इथे याची माहिती दिलेली आहेत, तरी मी तुम्हाला सांगतो. इथं ए सीचं कनेक्शन द्यायचं आहे प्लस मायनसचं आणि एक आपल्याला इथून हिटिंगचं कनेक्शन काढायचं आहे. इथं सेन्सर असेल तर मला वाटते आपण अशा प्रकारे एकदम मोठं असं सेन्सर याला दिलेलं आहे आणि इथे आपल्याला इथे एक इथं आपण कूलिंग फॅनसुद्धा लावू शकतो. अशा प्रकारचे इथे सेटिंग, वायरिंग वगैरे तुम्हाला करून मिळेल आणि असे हे टेम्परेचर कंट्रोलर असणार आहेत. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क साधून ऑर्डर करू शकता. Thanks thanks for watching.